सुंदर अशी मोती चेन कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथं थर्टी गेजची तार घेतलेली आहे आणि इथे मी एक तार घेतलेली आहे अशी राऊंडची. ओके, तर आता आपण बनवणार आहोत मोत्याची चेन. तर बघा कशी बनवायची. मी आता सुरुवातीला इथं थोडंसं फोल्ड करून घेते. थोडंसं फोल्ड करून घेतल्यानंतर ती मी ह्या दोन्हीच्या मध्ये घेते आणि बघा अशा पद्धतीनं पिळा देते. आता ही तार खूप मोठी आहे, त्याच्यामुळं मग मोती चेन ही खूप खूप मोठी अशी जाड अशी होईल. तर बघा, त्यासाठी जर आपण आपल्याला आपण मोठी घेतलेली असेल हे तर इथं होल हे मोठं होतं. ओके, तर जेवढं बारीक आहे तेवढं आपण घेऊ शकतो. तर बघा मी तुम्हाला बनवून दाखवते. आता हे होल मोठं आहे, त्यासाठी मी इथं मोठे मणी मोती यूज करते. तर बघू शकता मी असा मोती घातलेला आहे. त्यानंतर मी इथं ठेवते तार आणि इथं त्याला असा गोल मी पिळा देऊन घेते. गोल पिळा दिल्यानंतर हे मी अशी गोल अशी राऊंड करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि जे टोक आहे ना ते आपल्याला हे असं कट करून टाकायचं आहे आणि ही पण तार कट करायची आहे. तर बघा हे असं तयार होईल. तर एक मिनिट, हे तार जे मोठे आहे ना तिथं आपण छोटं घेऊयात, कारण की सुंदर अशी चे ही तयार होईल आपली साखळी त्यासाठी.
मी इथं रिफिल घेते बघा हे. आणि जर आपल्याला मोठ्या मण्यांचं वापरायचं असेल तर ती तार आपण यूज करू शकतो. तर बघा सांगते कसं करायचं ते. बघा ही तार थोडीशी फोल्ड करून घ्यायची. फोल्ड केल्यानंतर आपल्याला ज्या मोत्याची ज्या मोत्याची साखळी बनवायची आहे तो मोती आपण घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी इथं गोल करून घेणार आहे. हे रिफिलचं टोक आपल्याला इथं घालायचं आहे आणि एक असा गोल वेढा देऊन घ्यायचा आहे. तर इथं त्यानंतर मी इथं रिफिल ठेवून घेते, असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक वेढा देऊन घ्यायचा आहे. तर जी ही मी घेतलेली आहे ना रिफिल, ते थोडीशी निसटते. एक मिनिट मी रिफिल घेते जी की योग्य असेल. त्यासाठी आपल्याला हे बघा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची रिफिल घ्यायची आहे. तर इथं एक खाली टोक आहे आणि एक थोडंसं उंचाचा भाग आहे. एक मिनिट. तर चला बघा, इथं बघू शकता तुम्ही, हे पहा, इथं मी घेतलेली आहे थर्टी गेजची तार. ओके, आता मी ती थोडीशी तार अशी फोल्ड करून घेते. मग त्या फोल्ड केलेल्या ह्याच्यामध्ये मी ही रिफिल घालून घेते. त्यानंतर असं गोल राऊंड करून घेते एक. ओके, तर आता इथं आडा बसलेला आहे. त्यानंतर मी घाल घालत आहे एक मोती.
हा मोती मी घातलेला आहे. त्यानंतर मी इथं रिफिल ठेवलेली आहे आणि असं गोल करून त्यानंतर त्याला असा गोल आडा दिलेला आहे. त्यानंतर मी जी तार आहे ना ती कट करून घेते. आता ही थर्टी गेजची तार आहे त्याच्यामुळं हा जाड होतोय. तर मी तुम्हाला एक मोठ्या ह्याचं बनवून दाखवते जेणेकरून सुंदर असं रेडी होईल आपली मोती. बघा मणी, हे कलरचे मणी घेतलेले आहेत मी आणि तिथं मी आपण बनवूयात रेड आणि जे मणी जास्त आहेत ते त्याचं बनवूयात, हे बनवूया कॉम्बिनेशन. ओके, तर मी इथं एक राऊंड करून गोल करून घेते. बघा चेन बनवतोय आपण, आपल्याला मंगळसूत्रामध्ये वगैरे लावता येईल ह्या पद्धतीनं चेन बनवतोय आपण. तर बघा इथं मी गोल करून असं गोल केलेलं आहे वेढा देऊन. त्यानंतर हे एक मणी घालून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. त्यानंतर मी इथं असं फोल्ड करून घेते आणि त्यानंतर असं फिरवायचं आहे आणि ती तार जी आहे ती कट करून टाकायची. तार जे आहे ते चिटकून कट करायचे जेणेकरून टोक राहणार नाही. ओके, तर अशा पद्धतीने. तर आता बघा हे एक झालेलं आहे. त्यानंतर हे जे आहे ते आपण ह्या ह्याच्यामध्ये आधी बनवलेल्या गोलामध्ये घालून घ्यायचं आहे ही तार. त्याच्या आधी आपल्याला घालायचं आहे मणी, त्यानंतर घालायचं आहे तारेमध्ये. त्यानंतर ही तार फोल्ड करायची आणि हा जो मणी आहे तो खालच्या साईडला घ्यायचा आहे. आणि जर तो येत नसेल तर आपण ह्या पद्धतीनं प्रेस करायचं. त्यानंतर रिफिलच्या साहाय्यानं असं गोल फिरवून घ्यायचं. ज्यावेळेस आपण गोल फिरवतो ना, जर आपल्याला पॅक पाहिजे असेल ना तर आपण तिथल्या तिथंच असं फोल्ड करून हे करायचं आहे व्यवस्थित. आणि जर लू लूज झालं ना तर मग ती चेन व्यवस्थित वाटणार नाही. ओके, तुम्हाला मी चेन बनवलेली दाखवते एकच मिनिट.
तर हे बघू शकता तुम्ही मी कशी चेन बनवलेली आहे या पद्धतीनं अशी चेन रेडी होते. तर ब तयार करूयात आपण, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि साईज ना एकच घ्यायची, जेणेकरून क काय होईल की एक तर रिफिल वापरलं तर रिफिलच वापरायची. आता ही थोडासा तुकडा आहे त्याच्यामुळं मग मी एक मिनिट, तार थोडीशी ही जाड आहे, नाहीतर खूप मस्त रेडी तयार होते चेन, तुम्ही बघू शकता. मी आता इथून कट मारते एक मिनिट, पण इथं ना एक तरी आडा असा पडायला पाहिजे जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल. तर बघू शकता हे असं झालेलं आहे. तर बघा आणखीन आपण बनवूया. ज्यावेळेस आपल्याला छोट्या ह्याची बनवायची असते ना तर त्यावेळेस आपण साईज कमी वापरायची ताराची. आता मी ही वापरते बघा. सुरुवातीला रिफिलच्या साहाय्यानं असे गोल वेढे देऊन घ्यायचे, त्यानंतर मणी टाकायचा, हा मणी, त्यानंतर असा गोल करून घ्यायचा आणि त्याला असे असा जरी वेढा दिला तरी चालेल किंवा मग असं फिरवलं तरी चालेल. ओके, त्यानंतर हे कट करून घ्यायचं. चेन बनवतोय आपण, चेन चेन हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मणी घालते. त्यानंतर इथं त्यानंतर रिफिलच्या साहाय्यानं असं गोल करून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीनं केलं ना तर एकदम सुंदर अशी आपली चेन तयार होते.
बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने रेडी होत आहे ती माळ. हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने रेडी होत आहे ती आपली साखळी. हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी बनवते. फक्त एक काम करायचं, जे आपण कट करतोय ना ते टोकं जे आहेत ना ते जास्त हे करू म्हणजे दिसू द्यायचे नाहीत, कारण की कसं ते तर ते अडकतात ना टोकं, त्यामुळं.
हाय, बोला ना. आपण साखळी बनवतोय. हे बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीनं आपण बनवतोय. जर कोणाला समजत नसेल तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला समजतंय किंवा नाही वगैरे. हे पहा, बोला ताई, काय म्हणते? तर असंच तुम्ही ब्रासलेट पण करू शकता. असंच असं जोडत जायचे मणी आणि कडनी एक साखळी आणि फिश लॉक लावायचं, तर ते तुमचं असं ब्रासलेट पण होऊ शकतो. इथं तुम्ही कुठले पण मणी यूज करू शकता. असं ब्रासलेट वगैरे पण आपण बनवू शकतो अशी डिझाईन बनवून. ओके, ह्या पद्धतीचा आपण नंतर एखादं ब्रासलेट पण शिकूयात. ओके, नेक्स्ट टाइम. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं मी बनवते. एकदम सोपं आहे, फक्त एवढं की वेळ खूप जातो ह्याच्यामध्ये. आणि जे प्रेस हे इथं जे टोकल आहेत ना ते तुम्ही असं प्रेस पण करू शकता. अशी इथं इथले इथं अशी प्रेस पण करू शकता, प्रेसरनं करू शकता, लायरनं पण करू शकता. असंच बनवून आपण गळ्यातले वगैरे पण बनवू शकतो. बघा अशा पद्धतीनं आपण तयार करू शकतो साखळी चेन. किंवा मग ह्याला आपण दुसरी पण मणी मी अशी बनवलेली आहे बघा, मला ती मंगळसूत्राला जोडायची आहे त्याच्यामुळे मी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे असे मोती वगैरे पण घालून आपण अशा पद्धतीनं चेन ही बनवू शकतो. क्रिस्टलची बनवू शकतो, कुठलेही मणी वापरून आपण अशी चेन बनवू शकतो. ओके, जे छोटे छोटे तुकडे राहिलेले आहेत ना ते आपण टाकून द्यायचे नाही, जेणेकरून आपल्याला चेन बनवायला वगैरे वापरता येतील असे तुकडे टाकून द्यायचे नाहीत बिलकुल. जम्परिंग बनवता येते, चेन बनवता येते, स्टडला यूज होतो त्या तुकड्यांचा, त्यामुळं तुकडे अजिबात टाकून द्यायचे नाहीत. तर समजले ना तुम्हाला ही चेन कशी बनवायची आहे? तर बघा आणखीन एकदा सांगते. थर्टी गेजची तार घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मणी घालायचा आहे. तो मणी इथल्या होलामध्ये घालून वाकडा करून, वाकडी तार करून ती तार ह्या मण्यामध्ये घालायची आहे आणि खाली टाईट वा ओढून घ्यायचं. त्यानंतर रिफिलला असा वेढा द्यायचा आणि रिफिल गोल फिरवायची. दोन वेढे द्यायचे आणि तार कट करायची. तार कट करताना खरडून तार कट करायची. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं साखळी रेडी होत आहे. तर ही साखळी आपण मंगळसूत्र बनवायला ते वापरू शकतो. आणि ज्यावेळेस हे अटॅच करायचं आहे आपल्याला एकमेकांना, तर बघा मी दुसरा मणी घालून कसे अटॅच कर घेते. तर बघा, तर मी एक मणी जो मणी आहे तो घालून घेते, ह्याच्यामध्ये घालून घेते. त्यानंतर ओढून घेतले. त्यानंतर हे गोल आहे ना ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर आपण एक गोल असा इथंच वेढा देऊयात, कारण ऑलरेडी गोल तिथं आहे.
ओके, आणि तार परत कट करून घ्यायची. तर अशा पद्धतीनं तुम्ही लांब अशी बनवू शकता साखळी. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी साखळी तयार होत आहे. तर चला, तुम्हाला समजलं असेलच, समजलं नसेल तर पाठीमागचा पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या आणि नंतर हे करा. चला बाय, आपण इथंच थांबूयात. तर बघा ही सा साखळी अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही साखळी मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा असं आपण ब्रासलेट पण बनवू शकतो. तुम्हाला जे ज्या कलरचे पाहिजे आहेत त्या कलरचे तुम्ही क्रिस्टल मनी वापरू शकता आणि अशा पद्धतीचं ब्रासलेट बनवू शकता. कसं वाटतंय बघा, छान आहे ना. फक्त इथं ना थांबा तुम्हाला बनवून दाखवते इथं ब्रासलेट. ओके, आपण ब्रासलेटच बनवूया ह्याला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक फिश लॉक. फिश लॉक जो आहे तो आपण अडकावतोय एका साईडला. तर तो फिश लॉक कसं अडकावायचं ते सांगते तुम्हाला बघा. तर ज्यावेळेस आपण मण्या मण्यामध्ये तार घालतो ना, तर तीच तार ह्याच्यामधून घालायची. तर सांगते तुम्हाला कशी, किंवा आपण जंप रिंगनं पण अटॅच करू शकतो. जंप रिंगनं अटॅच करूया आपण.
ओके, इथं फिश लॉक मी अटॅच केलेला आहे. आणि आता बघूयात आपण ब्रासलेटला आपली चेन थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे जास्त, तर आपण तो फिश लॉक काढून ज्या चेनमध्ये बसतो त्या चेनमध्ये पण लावू शकतो. खाली मणी राहतील लोंबते आणि इथं थोडीशी साखळी पण बसवू शकतो. ओके, तर अशा पद्धतीनं आपण सुंदर अशी चेन बनवू शकतो. कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.